हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे, तर संडेचं स्पेशल असेल पोहे सगळ्यांनाच आवडतात खायला. पण याच्यामध्ये स्पेशल आपण काय करणार आहे बघा, मी कोणत्या पद्धतीने पोहे करते आणि खूप टेस्टी लागतात. त्याच्यासोबत मटकी मटकी पोहे तुम्हाला समजलंच असेल टायटलवरून. तर मी त्याच्यासाठी मस्त असा इथं बटाटा घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि नॉर्मलच मी पोहे बनवून घेणार. थोडासा कढीपत्ता टाकला आहे. अगोदर मी बटाटा फ्राय करून घेतला, त्याच्यानंतर कांदा टाकून टोमॅटो वगैरे सगळं टाकून आपण जे नॉर्मल पोहे बनवतो त्याच पद्धतीने बनवले. फक्त बटाटा ॲड करायचा, कंपल्सरीच ॲड करायचा, त्याशिवाय बटाट्याने खूप सुंदर अशी टेस्ट येते त्या मटकी पोहेमध्ये. तर हे असं पूर्णपणे असं मी अगोदर इथं पोहे तयार करून घेतले आहेत. पोहे तयार झाल्यानंतर नंतर मी मटकीचे तरी बनवणार आहे. एकदम सिंपल, जास्त अजिबात आपण जे मिसळपावसाठी जे खातो ना तशी नाही अजिबात वापरायची, तरी नॉर्मल अशी एकदम सुंदर अशी असे प्लेन वगैरे अशी असते ना, साधा रस्सा असतो असं मटकीचं. मी बघा कशी बनवते, कोणते जास्त काही न ॲड करा, फक्त कांदा आणि टोमॅटो टाकायचा. कांदा थोडा जास्त प्रमाणात टाकायचा, टोमॅटो कमी असेल तर चालेल, पण कांदा जास्त टाकायचा. आणि नॉर्मल असं छान भाजून घ्यायचं व्यवस्थित, असं दोन्ही फ्राय करायचं. असं कांदा आणि टोमॅटो एकजीव झालं पाहिजे कंप्लीट, म्हणजे त्याची चव अशी उतरते त्या मटकीच्या तरीमध्ये छान अशी. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि आपलं जे कांदा लसूण घरचा मसाला असतो तो टाकला आहे मी एक चमचा. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं, तर माझी मुलं पण खातात त्यामुळे मी थोडंसं कमी तिखट असं बनवलं आहे. तर तुम्ही तिखट जास्त पाहिजे असेल तर थोडं अजून ॲड करू शकता. तर मी नॉर्मल त्याच्यामध्ये धुवून ठेवलेली अशी स्वच्छ मटकी मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि गरम पाणी टाकायचं स्पेशली. आणि मी मीठ इथं हातानेच टाकले, कारण मला चमच्याचा अंदाज येत नाही, मी हातानेच मला छान समजतं, त्यामुळे मी हातानेच टाकून घेते मीठ. तर असं छानपैकी गरम पाणी असं उकळायला मी याच्यामध्ये ॲड करत आहे. आणि खूप अशी छान तरी तयार होते, अशी मिठाची भाजी छान तयार होते, मुलं पण आवडीने खातात. कोथिंबीर मी ॲड नाही केली, कारण माझ्या मुलीला कोथिंबीर अजिबात आवडत नाही, ती काढून खाते, त्यामुळे मी तिला कोथिंबीर टाकली तरी पण टेस्ट एकदम सुंदर होते. नंतर हे पोहे असे मी घेतलेत, त्याच्यावरती मी कांद्याची थोडीशी पातळ पहिलीच कट करून ठेवलेली आहे मी. आणि अशी मटकीची अशी छान अशी पातळ रस्सा भाजी करायची आणि याच्यानंतर त्याच्यावर अशी ॲड करायचं आणि थोडीशी शेव आणि कांद्याचं पात जे आहे ते कापून ठेवलेले मी याच्यावरती ॲड करून खाते. एक नंबर आणि सुंदर टेस्ट आहे. कधी तर कोणत्याही संडेला एखाद्या अशी करून बघा तुम्ही, खूप सुंदर आणि अप्रतिम लागते. तुम्हाला जर आवडले ना नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. नक्की सबस्क्राईब.